सहा अशी स्ट्रेट फॉरवर्ड वाक्य जी तुमची स्वतःची काळजी घेतील. थोडक्यात काय तर स्पष्ट वक्तेपणाची सहा वाक्य जी तुम्हाला माहीत असायला हवी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, तुम्ही लोकांना माफ करू शकता, त्यांना तुमच्या आयुष्यात वापस न घेता देखील. त्यांच्या माफीचा तुम्ही स्वीकार करा, पण त्यांचं तुमच्या आयुष्यात पुन्हा येण्याला मात्र नकार असू द्या. लोकांचं वागणं कधीही बदलत नाही. आपण त्यांना माफ केलं तरीही त्यांच्यात सुधारणा होतील की नाही याबाबत शंका असते. पण त्यांना माफ करायचं ते केवळ आपल्या मनशांतीसाठी, आपलं आयुष्य शांततेत जाण्यासाठी. लोकांना माफ करून आपण पुढे निघून जायचं, त्यांच्यात अडकून पडायचं नाही. पण एका गोष्टीची मात्र खबरदारी घ्यायची, तुम्ही लोकांना माफ केलं तरीही तुमच्या आयुष्यात वापस येण्यासाठी त्यांना कुठेही जागा नसेल याची काळजी घ्यायची. माफी तर द्यायची, पण तुमच्या आयुष्यात पुन्हा त्यांची री एंट्री करायची नाही. तुमच्या असं वागण्यामुळे बदमाश लोकांपासून तुम्ही स्वतःला वाचवू देखील शकता आणि त्यांना माफ केल्यामुळे तुमचं मन आणि डोकं दोन्हीही शांत असतं आणि तुम्ही लवकरात लवकर मूव्ह ऑन करू शकता, पुढे जाऊ शकता. आणि अशा बदमाश लोकांना माफ केल्यानंतर पुन्हा आपल्या आयुष्यात न घेतल्यामुळे आपल्याकडून त्याच चुका होत नाहीत आणि पुन्हा त्याच व्यक्तीकडून विश्वासघाताला देखील जागा राहत नाही. नंबर दोन, अडचणी आपल्या आयुष्याचा भाग आहे आणि त्या अडचणी सोडवणे ही आपल्या आयुष्याची कला आहे. ही गोष्ट तुम्ही जेवढ्या लवकरात लवकर स्वतःला पटवून द्याल, समजावून सांगाल, तेवढ्या लवकर तुम्ही तुमच्या आयुष्यात तणावमुक्त, टेन्शन फ्री होऊन अडचणी सोडवू शकाल आणि पुढे जाऊ शकाल. अडचणी आपल्या आयुष्याचा भाग आहे ही गोष्ट तुम्ही एकदा स्वीकारली की तुम्ही बिनधास्तपणे कुठलाही ताणतणाव न घेता अडचणींचा सामना करू शकता. कुठलंही दडपण न घेता समर्थपणे त्या सोडवू शकता. आणि अडचणी ह्या फक्त आपल्या आयुष्यात नसतात, जन्माला येणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी ह्या असतातच. नंबर तीन, तुम्हाला लोकांपासून ब्रेक हवा असतो, तुमच्या आयुष्यापासून नाही. बऱ्याच वेळेस आपल्या आजूबाजूला लोक ताणतणावात असतात, टेन्शनमध्ये असतात, डिप्रेशनमध्ये असतात. प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतात, टेन्शन्स असतात आणि या सगळ्यांच्या दबावाखाली ते आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करत असतात. पण या सगळ्यांमध्ये तुमची एक गोष्ट लक्षात येत नाही की आपल्या आजूबाजूला जी लोकं असतात किंवा आपण ज्यांच्यात वावरतो त्या लोकांपासून आपल्याला थोडा वेळ एकटं राहण्याची गरज असते.
आपलं रोजचं जे काही ताणतणावाचं आयुष्य चालू असतं त्यापासून आपल्याला थोडी मोकळीक हवी असते. त्यामुळे आयुष्यापासून ब्रेक घेण्याचा विचार देखील मनात आणू नका. तुम्हाला अगदीच कुठले प्रॉब्लेम्स, कुठल्या अडचणी, टेन्शन्स असह्य झाले तर तुम्ही लोकांपासून दूर जा. काही दिवस एकटे राहा, शांततेत जगा. कोणाचाही कसलाच विचार न करता काही दिवस एकटे राहा. मन आणि डोकं दोन्ही गोष्टी शांत झाल्यानंतर पुन्हा सगळ्या अडचणींचा सामना करण्यासाठी नवी उमेद मिळेल. त्यामुळे अगदीच असह्य झाली कुठली गोष्ट तर लोकांपासून ब्रेक घ्या, आपल्या आयुष्यापासून नाही. नंबर चार, कोणाकडून कसलीच अपेक्षा ठेवू नका. आपल्या आनंदी जीवनाचं हे रहस्य आहे. कोणाकडून कसलीच अपेक्षा ठेवायची नाही. अपेक्षा ठेवली नाही तर अपेक्षा भंगाचं दुःख देखील नाही आणि परिणामी आपण सुखी आणि आनंदाने जगू शकतो. आपल्या सगळ्याच दुःखाचं कारण म्हणजे आपल्या इतरांकडून असलेल्या अपेक्षा किंवा इतरांच्या आपल्याकडून असलेल्या अपेक्षा. आपल्याकडून इतरांच्या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या किंवा आपण कोणाच्या अपेक्षा पूर्ण करू शकलो नाही तर आपण दुःखी होतो, समोरचे देखील दुःखी होतात. त्यामुळे या सगळ्यावर एकच उपाय, तुम्ही इतरांकडून अपेक्षा ठेवू नका आणि इतरांनी देखील तुमच्याकडून अपेक्षा ठेवू नये. ज्या काही अपेक्षा असतील त्या तुम्ही स्वतःकडून ठेवा. स्वतःचीच जी काही स्वप्न असतील, अपेक्षा असतील ते स्वतः पूर्ण करा. त्यासाठी इतरांवर अवलंबून राहू नका. नंबर पाच, तुमचा आनंद ही तुमची जबाबदारी आहे. आपण भारतीय लोक इमोशनल विचार करतो, भावनिक होऊन विचार करतो. आपले नातेसंबंध असतील किंवा आपली जी काही संस्कृती आहे, आपण ज्यामध्ये वाढलो आहोत, त्या सगळ्याच गोष्टी यासाठी कारणीभूत आहेत. पण बहुतेक वेळा मग आपण समोरच्याकडून अपेक्षा ठेवतो, आपल्या आनंदासाठी आपण समोरच्यावर अवलंबून राहतो आणि मग त्या अपेक्षांची पूर्तता नाही झाली की आपण दुःखी होतो आणि आपण हे विसरतो की आपण आनंदी राहण्याची जबाबदारी ही आपली स्वतःची आहे. इतर कोणीही आपल्या आनंदासाठी काहीही एफर्ट्स घेणार नाही. त्यामुळे तुम्हाला स्वतःला आनंदी राहायचं असेल तर तुमच्या आनंदाची जबाबदारी देखील तुम्हाला स्वतःला घ्यायला हवी. नंबर सहा, आयुष्य हे फार सुंदर आहे जर तुम्ही अपेक्षा कमी ठेवल्या किंवा अवास्तव नाही ठेवल्या तर. शेवटच्या या तीनही मुद्द्यांमध्ये हीच गोष्ट लक्षात येईल की तुमच्या आनंदासाठी, तुमचं आयुष्य सुखात आणि समाधानात घालवण्यासाठी एकच गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे अपेक्षा कमी ठेवणं किंवा त्या नाही ठेवल्या तरीही हरकत नाही. आपलं आयुष्य सुंदर आहे, आपलं जगणं सुंदर आहे.
पण आपण ते आपल्या हाताने खराब करतो, ताणतणावात जगतो, टेन्शनमध्ये जगतो. आपण इतरांकडून अपेक्षा कमी ठेवल्या आणि समोरच्याला देखील आपण नको ती स्वप्न दाखवली नाहीत आणि समोरच्याचा अपेक्षाभंग केला नाही तर आयुष्य खूप सुंदर आहे. ते तुम्ही आनंदाने आणि समाधानाने जगू शकता. त्यामुळे लोकांकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नका ज्या कधीही पूर्ण होणार नाहीत अशा. आणि आयुष्य आनंदाने, शांतीने आणि समाधानाने जगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.